जय हिंद मित्रांनो, Exam GK Marathi by SM या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर पहा मित्रांनो, आपण पाहत आहोत पंचवार्षिक योजना. ज्या 12 पंचवार्षिक योजना होऊन गेल्या तर त्या पंचवार्षिक योजनेवर आधारित प्रिव्हियस इयरला जेवढ्या एक्झाम झाल्या तर त्या एक्झाममध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि येणाऱ्या एक्झामसाठी हे प्रश्न कशा प्रकारचे महत्त्वाचे आहेत आणि संभाव्य प्रश्न हे देखील मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हे सर्व प्रश्न प्रिव्हियस इयरला विचारलेले आहेत आणि याच्यावर आधारित संभाव्य प्रश्न देखील मी घेतलेले आहेत. तर हे व्यवस्थित तुम्ही पाहून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये आपण 50 प्रश्न पाहिलेले आहेत आणि आता त्याच्यानंतरचे 50 प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघूया मग आता 51वा प्रश्न. तर पहा, सातवी पंचवार्षिक योजना कोणत्या काळात पार पडली? बघा आता सातवी पंचवार्षिक योजना कोणत्या काळामध्ये पार पडली, तर कोणत्या काळात पार पडली मग? तर ही पार पडली 1985 ते 1990 या काळामध्ये सातवी पंचवार्षिक योजना पार पडली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 52, खालीलपैकी रिकामी जागा या पंचवार्षिक योजनेचे वर्णन मुख्यत्वे रोजगार निर्मिती जनक योजना असे करता येईल. बघा, कोणत्या पंचवार्षिक योजनेचे वर्णन रोजगार निर्मिती जनक योजना असे करण्यात येईल. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणती पंचवार्षिक योजना आहे मग ती? तर ती पंचवार्षिक योजना आहे सातवी पंचवार्षिक योजना. या योजनेचे वर्णन रोजगार निर्मिती जनक योजना असे करता येईल. पुढचा प्रश्न, बहुचर्चित जवाहर रोजगार योजना सातव्या पंचवार्षिक योजनेत केव्हा कार्यान्वित करण्यात आली? बघा, ही जी जवाहर रोजगार योजना होती ती सातव्या पंचवार्षिक योजनेमध्ये सुरू करण्यात आली, पण तिची तारीख विचारलेली आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या महिन्यामध्ये सुरू करण्यात आली असं विचारलेलं आहे. तर याचं आन्सर आहे एप्रिल 1989मध्ये ही जवाहर रोजगार योजना सुरू करण्यात आली आणि ही सातव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कार्यान्वित करण्यात आली. व्यवस्थित लक्षात घ्या. पुढचा प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक 54, 11व्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर खालीलपैकी कोणत्या बाबीवर होता? बघा, 11व्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर तर कशावर होता मग? तर मुख्य भर हा होता समावेशक विकास या घटकावर. या घटकावर 11व्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर होता. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 55, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या कारकिर्दीत नियोजनाद्वारे खालीलपैकी कोणत्या उद्देशावर विशेष भर दिला गेला होता? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणत्या बाबीवर विशेष भर दिला होता मग? तर याचा आन्सर आहे पायाभूत अवजड यंत्रसामग्री उद्योग या टॉपिकवर विशेष भर दिला होता. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या पंतप्रधानांच्या कालखंडात राष्ट्रीय नियोजन परिषद स्थापन करून नवा प्रयोग केला गेला होता? बघा, पंतप्रधानांच्या कालखंडामध्ये राष्ट्रीय नियोजन परिषद स्थापन करून एक नवा प्रयोग केला गेला होता. तर कोण होते मग ते पंतप्रधान? तर ते पंतप्रधान होते लाल बहादूर शास्त्री. ओके, ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 57, सातव्या पंचवार्षिक योजनेत रिकामी जागा या उद्देशावर तुलनात्मकदृष्ट्या अधिक भर देण्यात आला. बघा, सातव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या उद्देशावर तुलनात्मकदृष्ट्या विशेष भर दिला गेला होता किंवा अधिक भर दिला गेला होता, तर कशावर दिला होता मग? तर तो दिला गेला होता उत्पादक रोजगार निर्मिती याच्यावर विशेष भर दिला गेला होता. पुढचा प्रश्न पहा, आठवी पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता किंवा आठवी पंचवार्षिक योजना कोणत्या काळामध्ये पार पडली, तर ती आपल्याला काळ सांगायचा आहे. तर कोणत्या काळामध्ये आठवी पंचवार्षिक योजना पार पडली मग? तर आठव्या पंचवार्षिक योजनेचा काळ होता 1992 ते 1997. व्यवस्थित लक्षात घ्या. पुढचा प्रश्न पाहू, प्रश्न क्रमांक 59, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेने राष्ट्रीय उत्पन्नातील उद्दिष्टित वृद्धी दरापेक्षा अधिक दराने अर्थव्यवस्थेतील किंवा राष्ट्रीय उत्पन्नातील वृद्धी साध्य केली? तर कोणती होती मग? थोडासा अवघड प्रश्न आहे, किचकट वाटणारा प्रश्न आहे, व्यवस्थित समजून घ्या. तर याचं आन्सर आहे आठवी पंचवार्षिक योजना, ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न पहा, महिला सबलीकरण हे उद्दिष्ट प्रथमच कोणत्या पंचवार्षिक योजनेत समाविष्ट करण्यात आले? बघा, महिला सबलीकरण हे उद्दिष्ट प्रथमच कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आले? तर त्याचं आन्सर आहे नवव्या पंचवार्षिक योजनेमध्ये हे महिला सबलीकरण उद्दिष्ट समाविष्ट करण्यात आले. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 61, रिकामी जागा या पंचवार्षिक योजनेने सन 2000 पर्यंत बेरोजगारी दूर करण्याचे उद्दिष्ट आपल्यासमोर ठेवले होते. बघा, 2000 पर्यंत बेरोजगारी दूर करण्याचे उद्दिष्ट तर हे कोणत्या पंचवार्षिक योजनेने ठरवून ठेवले होते, उद्दिष्ट ठेवले होते? तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, आठव्या पंचवार्षिक योजनेने. ओके, पुढचा प्रश्न, अन्न, रोजगार व उत्पादकता हे रिकामी जागा या पंचवार्षिक योजनेचे घोषवाक्य होते. बघा, कोणत्या योजनेचे घोषवाक्य हे अन्न, रोजगार व उत्पादकता हे होते? तर कोणती पंचवार्षिक योजना होती मग? तर याचं आन्सर आहे सातवी पंचवार्षिक योजना. सातव्या पंचवार्षिक योजनेचे घोषवाक्य होते अन्न, रोजगार आणि उत्पादकता. व्यवस्थित लक्षात घ्या. पुढचा प्रश्न, आठव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कशावर होता? बघा, ही जी आठवी पंचवार्षिक योजना होती तर तिचा मुख्य भर कशावर होता? तर कशावर होता मग मुख्य भर? तर तिचा मुख्य भर होता मानवी विकास आणि मनुष्यबळ विकास या टॉपिकवर मुख्य भर आठव्या पंचवार्षिक योजनेचा होता. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 64, कोणाच्या मंजुरीनंतर पंचवार्षिक योजनेस सरकारी योजनेचे स्वरूप प्राप्त होते? बघा, कोणी मंजुरी दिल्यानंतर पंचवार्षिक योजनेचे सरकारी योजनेचे पंचवार्षिक योजनेस सरकारी योजनेचे स्वरूप प्राप्त होते. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या.
तर याचं आन्सर आहे भारतीय संसद. ओके, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न, नववी पंचवार्षिक योजना कोणत्या काळात पार पडली? बघा आता नववी पंचवार्षिक योजनेचा काळ विचारला आहे, तर कोणत्या काळात पार पडली मग? तर ही पार पडली 1997 ते 2002 या काळामध्ये नववी पंचवार्षिक योजना पार पडली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 66, रिकामी जागा हे नवव्या पंचवार्षिक योजनेचे उद्दिष्ट सांगता येईल. बघा नवव्या पंचवार्षिक योजनेचे उद्दिष्ट कोणते? तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सामाजिक न्याय व समतेसह विकास हे नवव्या पंचवार्षिक योजनेचे उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न, नवव्या पंचवार्षिक योजनेच्या काळात वार्षिक उत्पन्नात प्रत्यक्षात रिकामी जागा टक्के दराने वृद्धी घडून आली. तर किती टक्के दराने वृद्धी घडून आली मग नवव्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये उत्पन्नामध्ये? तर किती आहे मग? तर काय असेल याचा आन्सर? तर याचा आन्सर आहे 5.5%. ओके, पुढचा प्रश्न, भारतासाठीचा पहिला राष्ट्रीय मानव विकास अहवाल रिकामी जागा या पंचवार्षिक योजनेच्या कार्यकाळामध्ये प्रकाशित करण्यात आला. बघा भारतासाठीचा पहिला राष्ट्रीय मानव विकास अहवाल कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये प्रकाशित करण्यात आला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर काय असेल याचं उत्तर मग? तर याचं उत्तर आहे 10व्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये हा अहवाल प्रकाशित करण्यात आला. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 69, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये पंचायत राज व्यवस्थेस संवैधानिक दर्जा देण्यात आला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये पंचायत राजला किंवा पंचायत राज व्यवस्थेस संवैधानिक दर्जा देण्यात आला? तर कोणती पंचवार्षिक योजना होती मग ती? तर ती होती 8वी पंचवार्षिक योजना. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 70, कोणत्या पंचवार्षिक योजना काळात सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांना स्वायत्तता प्रदान करण्यासाठी नवरत्न आणि मिनीरत्न शृंखला सुरू करण्यात आली? बघा नवरत्न व मिनीरत्न ही शृंखला उद्योगांना स्वायत्तता प्रदान करण्यासाठी कोणत्या पंचवार्षिक योजना काळामध्ये सुरू करण्यात आली? तर याचा आन्सर आहे 9व्या पंचवार्षिक योजना काळामध्ये ही शृंखला सुरू करण्यात आली. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 71, कोणत्या पंचवार्षिक योजना काळात दशलक्ष विहीर योजना सुरू करण्यात आली? बघा दशलक्ष विहीर योजना तर ही कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? तर ही सुरू करण्यात आली 7व्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 72, 10वी पंचवार्षिक योजना कोणत्या काळामध्ये पार पडली? बघा 10वी पंचवार्षिक योजना या योजनेचा काळ विचारला आहे, तर ही पार पडली ऑप्शन क्रमांक बी 2002 ते 2007 या काळामध्ये 10वी पंचवार्षिक योजना पार पडली.
पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 73. 10व्या पंचवार्षिक योजनेत सर्वाधिक वित्तीय तरतूद रिकामी जागा या क्षेत्रासाठी केली गेली होती. बघा, जी 10वी पंचवार्षिक योजना होती या योजनेमध्ये सर्वाधिक <clears throat> वित्तीय तरतूद कोणत्या क्षेत्रासाठी केली गेली होती? काय असेल याचा आन्सर मग? तर याचा आन्सर आहे ऊर्जा या क्षेत्रासाठी सर्वाधिक वित्तीय तरतूद केली गेली होती. पुढचा प्रश्न, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय शहरी पुनरुत्थान अभियान सुरू करण्यात आले? बघा, अशी कोणती योजना पंचवार्षिक योजना आहे की त्या काळामध्ये जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय शहरी पुनरुत्थान अभियान हे अभियान सुरू केले गेले होते. खूप महत्त्वाचं आहे. कोणतं आहे मग, कोणती योजना आहे मग ती? तर ती आहे 10वी पंचवार्षिक योजना, ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न पहा, 10व्या पंचवार्षिक योजनेदरम्यान कोणत्या क्षेत्रात सर्वाधिक आर्थिक वृद्धिदर साध्य झाला? बघा, कोणत्या योजनेदरम्यान किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये सर्वाधिक आर्थिक वृद्धिदर साध्य झाला 10व्या पंचवार्षिक योजनेदरम्यान? तर कोणत्या मग? तर तो आहे सेवा क्षेत्रामध्ये. ओके, 10व्या पंचवार्षिक योजनेमध्ये सेवा क्षेत्रामध्ये सर्वाधिक आर्थिक वृद्धिदर साध्य झाला. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 76. कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये राष्ट्रीय महामार्ग विकास कार्यक्रम हाती घेण्यात आला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, राष्ट्रीय महामार्ग विकास कार्यक्रम तर हा कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान हाती घेण्यात आला? तर हा ऑप्शन क्रमांक डी, 9व्या पंचवार्षिक योजनेदरम्यान हा राष्ट्रीय महामार्ग विकास कार्यक्रम हाती घेण्यात आला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेचे मुख्य लक्ष हे उद्योगाच्या आधुनिकीकरणाचे होते? बघा, अशी कोणती पंचवार्षिक योजना आहे तिचे मुख्य लक्ष उद्योगाच्या आधुनिकीकरणाचे होते? तर काय असेल याचं उत्तर मग? तर ती योजना आहे 8वी पंचवार्षिक योजना. पुढचा प्रश्न, 9व्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कशावर होता? बघा, ही जी 9वी पंचवार्षिक योजना होती तर तिचा मुख्य भर कोणत्या टॉपिकवर होता? तर काय असेल मग याचं आन्सर, 78चं आन्सर? तर याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, कृषी व ग्रामीण विकास या क्षेत्रावर नव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर होता. पुढचा प्रश्न, 11वी पंचवार्षिक योजना कोणत्या काळात पार पडली? बघा आता 11वी पंचवार्षिक योजना तर कोणत्या काळात पार पडली मग? हिचा काळ कोणता आहे 11वी पंचवार्षिक योजनेचा? तर हिचा काळ आहे 2007 ते 2012 या काळामध्ये 11वी पंचवार्षिक योजना पार पडली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 80वा काय आहे मग? तर 11व्या पंचवार्षिक योजनेत खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासाठी सर्वाधिक वित्तीय तरतूद केली गेली? बघा आता 11व्या पंचवार्षिक योजनेत विचारलं आहे कोणत्या क्षेत्रासाठी सर्वाधिक वित्तीय तरतूद, तर ही केली गेली सामाजिक सेवा या क्षेत्रासाठी सर्वाधिक वित्तीय तरतूद या 11व्या पंचवार्षिक योजनेमध्ये केली गेली. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 81, कोणत्या पंचवार्षिक योजना काळात इंदिरा आवास योजना सुरू करण्यात आली? बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. इंदिरा आवास योजना ही जी योजना आहे तर ही कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ही जी योजना आहे ही सुरू करण्यात आली 7व्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये. पुढचा प्रश्न, कोणत्या पंचवार्षिक योजना काळात सामाजिक सुरक्षा प्रायोगिक योजना सुरू करण्यात आली? बघा, सामाजिक सुरक्षा प्रायोगिक योजना ही जी योजना आहे ती कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? तर हिचा आन्सर आहे 10व्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये ही योजना सुरू करण्यात आली, ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, 10व्या पंचवार्षिक योजनेत स्थूल देशांतर्गत उत्पादन वाढीचा वार्षिक सरासरी दर किती होता? बघा, ही जी 10वी पंचवार्षिक योजना होती तर या योजनेमध्ये स्थूल देशांतर्गत उत्पादन वाढीचा वार्षिक सरासरी दर किती होता? थोडासा अवघड प्रश्न आहे पण महत्त्वाचा प्रश्न आहे. तर तो वाढीचा दर होता 8%, ऑप्शन क्रमांक 2. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 84, गंगा कल्याण योजना कोणत्या पंचवार्षिक योजना काळामध्ये सुरू करण्यात आली? बघा, ही जी योजना आहे गंगा कल्याण योजना तर ही कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 8व्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये ही गंगा कल्याण योजना सुरू करण्यात आली. पुढचा प्रश्न, 11व्या पंचवार्षिक योजनेचे किंवा या 11व्या पंचवार्षिक योजनेदरम्यान किती मिलियन रोजगार निर्मितीचे लक्ष्य ठेवण्यात आले होते? बघा, रोजगार निर्मितीचे लक्ष्य तर किती मिलियन रोजगार निर्मितीचे लक्ष्य ह्या 11व्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान ठेवण्यात आले होते? तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 58 मिलियन. व्यवस्थित लक्षात घ्या, 58 मिलियन रोजगार निर्मितीचे लक्ष्य हे 11व्या पंचवार्षिक योजनेदरम्यान ठेवण्यात आले होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग हे नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष होते? बघा, डॉक्टर मनमोहन सिंग हे नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष बरं का होते, तर कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये, तर कोणते आहे मग? तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 7व्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 87, 12वी पंचवार्षिक योजना कोणत्या काळामध्ये पार पडली? बघा, आता 12वी पंचवार्षिक योजना विचारलेली आहे, तर याचा आन्सर आहे 2012 ते 2017 या कालावधीमध्ये 12वी पंचवार्षिक योजना पार पडली. पुढचा प्रश्न पहा, भारतीय नियोजनाच्या कोणत्या काळात हरित क्रांतीचा अवलंब करण्यात आला? बघा, हरित क्रांतीचा अवलंब भारतीय नियोजनाच्या कोणत्या काळामध्ये करण्यात आला?
तर कोणत्या काळामध्ये करण्यात आला मग? तर हा सुट्टीच्या काळातील योजना, ही जी सुट्टीच्या काळातील योजना होती तर या योजनेमध्ये हरित क्रांतीचा अवलंब करण्यात आला. ओके, पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 89. संगम योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? बघा आता संगम योजना तर ही कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? तर ही जी संगम योजना आहे ती 8व्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली. पुढचा प्रश्न, 8व्या पंचवार्षिक योजनेदरम्यान 15 ऑगस्ट 1995 रोजी कोणत्या योजना सुरू करण्यात आल्या? बघा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, 15 ऑगस्ट 1995 तर ही कालावधी होता 8व्या पंचवार्षिक योजनेचा. तर या योजनेच्या कालावधीमध्ये कोणत्या दुसऱ्या इतर योजना सुरू करण्यात आल्या? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. म्हणजेच बघा मित्रांनो, 8व्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान म्हणजेच 15 ऑगस्ट 1955ला, सॉरी 15 ऑगस्ट 1995ला ह्या त्या तीन तुम्हाला दिसत आहेत, तर ह्या योजना सुरू करण्यात आल्या. कोणत्या? तर मध्यान्ह आहार योजना, इंदिरा महिला योजना, त्याच्यानंतर राष्ट्रीय सामाजिक सेवा योजना, ह्या तीन योजना 15 ऑगस्ट 1995 म्हणजेच आठव्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान सुरू करण्यात आल्या. प्रश्न थोडेसे किचकट आहेत पण खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. हे सर्व प्रश्न प्रिव्हियस इयरला विचारलेले आहेत, अनेक एक्झाममध्ये हे प्रश्न विचारलेले आहेत, त्याच्यामुळे मी घेतलेले आहेत. येणाऱ्या एक्झामसाठी हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत कारण रिपीट प्रश्न होऊ शकतात म्हणून. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 91. 10व्या पंचवार्षिक योजनेदरम्यान किती मिलियन रोजगार निर्मितीचे लक्ष्य ठेवण्यात आले? बघा आता 10व्या विचारले बरं का, या योजनेदरम्यान किती मिलियन रोजगार निर्मितीचे लक्ष्य, तर किती मग? तर हे 50 मिलियन रोजगार निर्मितीचे लक्ष्य ठेवण्यात आले होते. पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय विकास समितीने 10व्या पंचवार्षिक योजनेस कधी मंजुरी दिली? बघा राष्ट्रीय विकास समितीने 10व्या पंचवार्षिक योजनेस कधी मंजुरी दिली, तर तो काळ किंवा ती डेट आपल्याला सांगायची आहे. तर कधी दिली मग मंजुरी? तर 22 डिसेंबर 2002ला. ओके, 22 डिसेंबर 2002ला राष्ट्रीय विकास समितीने 10व्या पंचवार्षिक योजनेस मंजुरी दिली. पुढचा प्रश्न, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात राष्ट्रीय कामासाठी अन्य योजना सुरू करण्यात आली? बघा राष्ट्रीय कामासाठी अन्य योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? तर काय असेल याचं उत्तर मग? तर ही आहे 10वी पंचवार्षिक योजनेमध्ये. ओके, पुढचा प्रश्न, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात राष्ट्रीय लोकसंख्या धोरण घोषित करण्यात आले? बघा महत्त्वाचे प्रश्न आहेत. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण हे घोषित करण्यात आले कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान? तर काय असेल मग 94चं उत्तर? प्रश्न क्रमांक 94. तर याचं उत्तर आहे 9व्या पंचवार्षिक योजने, या योजनेच्या काळामध्ये राष्ट्रीय लोकसंख्या धोरण घोषित करण्यात आले.
पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 95, मध्यान्ह आहार योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? आताच आपण वर पाहिलं मध्यान्ह आहार योजना, तरी कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? तर ही जी मध्यान्ह आहार योजना होती ही 8व्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली. पुढचा प्रश्न पहा, आता आपल्याला योग्य विधान ओळखायचे आहे. तर 3 विधान दिलेले आहेत, आपण पाहूयात. तर पहिला आहे, 7व्या पंचवार्षिक योजनेला रोजगार निर्मिती जनक योजना असे म्हणतात. दुसरा आहे, जवाहर रोजगार योजना ही स्वतंत्र भारतातील पहिली विकेंद्रीकृत योजना होती. आणि तिसरा आहे, 6व्या योजनेदरम्यान भारतात अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण घोषित करण्यात आले. तर सांगा मग आता या 3 विधानांपैकी कोणतं विधान बरोबर आहे? तर कोणतं आहे मग? तरी हे तिन्ही विधाने मित्रांनो अगदी बरोबर आहेत, व्यवस्थित पाहून घ्या. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 97, खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेचे मानव विकास हे गाभा क्षेत्र होते? बघा, मानव विकास हे गाभा क्षेत्र कोणत्या पंचवार्षिक योजनेचे होते? तर याचा आन्सर आहे 8व्या पंचवार्षिक योजनेचे हे गाभा क्षेत्र होते. पुढचा प्रश्न, कोणत्या योजनेपासून सरकारने पूर्णपणे सूचक योजना याचा अवलंब केला? बघा, सूचक योजनेचा अवलंब कोणत्या पंचवार्षिक योजनेपासून केला सरकारने? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचं आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 8व्या पंचवार्षिक योजनेपासून सरकारने सूचक योजना याचा अवलंब केला. तर बघूया आजचे शेवटचे 2 प्रश्न. प्रश्न क्रमांक 99, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सुरू करण्यात आला? बघा, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कार्यक्रम तर कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान सुरू करण्यात आला? तर हा सुरू करण्यात आला 10व्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान. आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 100वा, पंतप्रधान रोजगार योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा, पंतप्रधान रोजगार योजना. तर ही जी योजना आहे तर ही कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली? तर ही जी योजना आहे मित्रांनो ती 8व्या पंचवार्षिक योजनेच्या काळामध्ये सुरू करण्यात आली. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचे आपण पंचवार्षिक योजनेवर 2 व्हिडिओ घेतलेले आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये 50-50 प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर असे एकूण आपले पंचवार्षिक योजनेवर 12 पंचवार्षिक योजनेवर आपले 100 प्रश्न कंप्लीट झालेले आहेत आणि हे सर्व प्रश्न प्रिव्हियस इयरला विचारलेले आहेत आणि त्याच्यावर आधारित संभाव्य प्रश्न देखील मी याच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर व्हिडिओ जर आवडत असतील मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि PDFसाठी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आपलं टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनल जॉईन करा. ठीक आहे मित्रांनो, thank you, धन्यवाद.